तुझे अनुयायी बघा भीमराया, विचारापासून दूर चालले रे. तुझ्या त्यागाची ना यांना परवा, कार्यापासून दूर चालले रे. तुझ्या त्यागाची ना यांना परवा, कार्यापासून दूर चालले रे. ना जाती कधी विहारात, विहारातच समाजाचे हित, तरी यांना ना कुणाचीच चिंता, धम्मापासून तुटू लागले रे. तुझे अनुयायी बघा भीमराया, विचारापासून दूर चालले रे. तुझ्या त्यागाची ना यांना परवा, कार्यापासून दूर चालले रे. समाज आहे मूळचा गरीब, आता कुठे होत आहे डेव्हलप. तुझे स्वप्न होते आदर्श समाज, ते स्वप्न भंग करू लागले रे. तुझे अनुयायी बघा भीमराया, तुझे अनुयायी बघा भीमराया, विचारापासून दूर चालले रे. तुझ्या त्यागाची ना यांना परवा, विचारापासून दूर चालले रे. यांना हवे आहे फ्रीजचे थंडगार पाणी, तयासाठी बाप फिरला महाडराणी. पाण्यासाठी रणसिंग फुंकले, मनुवाद्यानी डोके ठेचिले रे. तुझे अनुयायी बघा भीमराया, विचारापासून दूर चालले रे. तुझ्या त्यागाची ना यांना परवा, कार्यापासून दूर चालले रे. बाबा तुझ्या मुळे मिळाली गाडी, बांधली मोठी महाल माडी. समाजाकडे दुर्लक्ष करुनी सैरा वैरा पडू लागले रे. तुझे अनुयायी बघा भीमराया, विचारापासून दूर चालले रे. तुझ्या त्यागाची यांना ना परवा, कार्यापासून दूर चालले रे. कधी अर्ध पोटी कधी पाव खाऊन शिक्षण घेतले ते परदेशी जाऊन. तुझ्या कष्टाने फुलविलेली बागा, तुझ्या कष्टाने फुलविलेली बागा, ती उद्ध्वस्त करू लागले रे, ते उद्ध्वस्त करू लागले रे. तुझे अनुयायी बघा भीमराया, विचारापासून दूर चालले रे. तुझ्या त्यागाची ह्यांना ना परवा, कार्यापासून दूर चालले रे.